नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वर आणि गणित भाग 2चं दुसरं प्रकरण पायथागोरसचं प्रमेय या प्रकरणावर चर्चा करायची आणि यातला सराव संच 2.1 आपल्याला बघायचा आहे. तर या अगोदरचे सराव संच तुम्ही नसतील बघितले, प्रकरण पहिलं जे आहे समरूपता यावरचे आणि त्याचबरोबर गणित भाग 1 ची जी पहिली दोन प्रकरणं आहेत, दोन चलातील रेषीय समीकरणे आणि वर्ग समीकरणे यांच्या सुद्धा सगळ्या सराव संचाच्या व्हिडिओ ऑलरेडी बनलेले आहेत. तर त्या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर तुम्ही त्यावर क्लिक करून तुम्ही आधीच्या व्हिडिओ बघू शकताय. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. चला जाऊयात पटकन पुढं. तर हे जे पहिलं जे प्रकरण, दुसरं जे प्रकरण आहे ना मित्रांनो, खूप महत्वाचं आहे पायथागोरसचं प्रमेय. कारण काय माहितीये का, या कन्सेप्टचा, या प्रमेयाचा उपयोग किंवा या धड्यातल्या काही संकल्पनांचा उपयोग आपल्याला पुढच्या काही प्रकरणांमध्ये सुद्धा आहे, त्यामुळे हे प्रकरण आपल्याला नीट समजून घ्यायचं आहे. तर इथे बघा, पायथागोरसचं प्रमेय, सगळे महत्वाचे गुणधर्म आणि सूत्र आपल्याला इथे आता बघायचे आहे. आता याच्यामध्ये बघा, एम एन इथं फक्त पी असेल, थोडासा करेक्शन आहे या आकृतीमध्ये. काटकोन त्रिकोणामधील समरूपता. आता हा गुणधर्म समजून घेण्याच्या अगोदर पायथागोरसचं प्रमेय तुम्हाला माहिती आहे की पायथागोरसचं प्रमेय काय बाबा, समजा एबीसी हा त्रिकोण असेल माझ्याकडं, तर या त्रिकोणामध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार सूत्र कसं तयार होतं, एसी चा वर्ग बरोबर एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग, एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग, कर्णाचा वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण ही सगळ्यात मोठी बाजू असते आणि काटकोन त्रिकोणामध्ये एक कोन 90 मापाचा असतो आणि 90 अंश मापाच्या समोरची जी बाजू असते, 90 अंश कोणासमोरची जी बाजू असते तिला आपण कर्ण म्हणतो. हा झाला आपला कर्ण. बघा काटकोन त्रिकोण आहे, बघा किती छान, सगळ्यात मोठी बाजू म्हणजे कर्ण तो महान, म्हणजे सगळ्यात मोठी बाजू कर्ण असते. याचा एक कोन असतो काटकोन, म्हणून याला म्हणतात काटकोन त्रिकोण. याचा एक कोन काटकोन असतो म्हणून याला काटकोन त्रिकोण म्हणतात. बघा आता याच्यामध्ये काटकोन त्रिकोणामधील समरूपता हा एक गुणधर्म आहे, तो आपण समजून घेऊयात. बघा हा गुणधर्म काय, काटकोन त्रिकोणामध्ये जर कर्णावर लंब टाकला, ओके, या आकृतीचं ऑब्झर्वेशन लक्षात घ्या, भूमितीमध्ये आकृत्यांचं ऑब्झर्वेशन लय महत्वाचं आहे. इथे एक काटकोन त्रिकोण आहे आणि कर्णावर एक लंब टाकला NQ. हा कर्णावर लंब टाकल्यामुळं हा एक काटकोन त्रिकोण तयार झाला, हा दोन काटकोन त्रिकोण, दोन नवीन काटकोन त्रिकोण तयार झाले आणि ऑलरेडी एक मोठा तिसरा काटकोन त्रिकोण होता जो होता MNP. Okay, तर इथं आता हे जे तीन काटकोन त्रिकोण तयार झाले ते तीनही एकमेकांशी समरूप असतात. हा गुणधर्म खूप महत्वाचा आहे, कारण या गुणधर्माचा वापर करून आपल्याला पायथागोरसचं प्रमेय सोडवायचं असतं. तसं पायथागोरसचं प्रमेय सोडवण्याच्या अनेक पद्धती आहेत.
त्याच्यातली ही एक पद्धत आहे ज्या पद्धतीमध्ये आपल्याला काटकोन त्रिकोणामधील समरूपता या कन्सेप्टचा वापर करायचा असतो. तीन त्रिकोण समरूप दाखवायचे असतात. तर इथं तीनही त्रिकोण समरूप असतात. बघा त्रिकोण MNP समरूप त्रिकोण, बघा MNP हा मोठा त्रिकोण, समरूप MQN हा छोटा त्रिकोण, MQN आणि समरूप त्रिकोण तिसरा कुठला त्रिकोण NQP. Okay, NQP, NQP. इथं तीनही त्रिकोण काटकोन त्रिकोण एकमेकांशी समरूप असतात, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता जाऊयात पुढं. हा पहिला गुणधर्म झाला, सगळे गुणधर्म नीट लिहून घ्यायचे. याच्यानंतरचा पुढचा गुणधर्म भूमिती मध्याचा गुणधर्म लक्षात घ्यायचा. समजा पीच आहे, सेम आकृती सेम आहे मित्रांनो, तीच आकृती आहे. या आकृतीमध्ये दोन सूत्र तयार होतील. पहिलं काटकोन त्रिकोणामधील समरूपता, त्याच्यामध्ये तीनही काटकोन त्रिकोण एकमेकांशी समरूप आहेत. आणि दुसरा हा महत्वाचा गुणधर्म भूमिती मध्याचा गुणधर्म, यावर 100% प्रश्न विचारला जातो. बघा भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार सूत्र कसं तयार होतं ते आपल्याला काढायचं आहे. भूमितीमध्ये आकृतीवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे. बघा इथं काय सूत्र तयार होईल बघा, हा जो कर्ण आहे, कर्ण आहे कुठला MP, या कर्णावर लंब कोण टाकलाय NQ हा लंब आहे, NQ हा लंब आहे. मग याचा वर्ग NQ चा वर्ग बरोबर या कर्णाचे जे दोन भाग झालेत MQ आणि QP हे दोन भाग, मग त्यांचा गुणाकार MQ गुणिले QP. भाऊ सूत्र एकदम सोपं आहे. अशी जर आकृती आली तर सूत्र कसं तयार होईल, जो कर्णावर जो लंब टाकला त्याचा वर्ग NQ वर्ग बरोबर MQ गुणिले QP. फक्त सूत्र लिहिताना कसं कसं लिहायचं, डायरेक्ट असं काय लिहायचं नाही. तर इथं लिहिताना लिहायचं काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण MNP मध्ये, या काटकोन त्रिकोणामध्ये NQ लंब MP, NQ लंब NP आहे, MP आहे, NQ लंब MP, म्हणून भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार, भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार, मध्याच्या गुणधर्मानुसार लिहा किंवा प्रमेयानुसार, गुणधर्मानुसार. मग या गुणधर्मानुसार सूत्र कसं तयार होईल, NQ चा वर्ग जो लंब टाकलाय त्याचा वर्ग NQ वर्ग बरोबर MQ गुणिले QP. Okay, इथं लिहायचं NQ चा वर्ग बरोबर MQ गुणिले QP, असं सूत्र तयार करता आलं पाहिजे भूमितीमध्ये. ओके, लक्षात घ्या, ते गाणं तुम्हाला माहिती आहे, मी वारंवार म्हणतो, विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा, आकृत्यांवरून सूत्र तयार करा, भूमितीच्या गावाची सोपी होईल वाट. बघा आता समजा आकृती जर का अशी असेल, इथं असेल P असेल, Q असेल, R असेल आणि Q इथं T असेल. मग आता इथं बघा हा काटकोन त्रिकोण आहे, आता लंब कोण टाकलाय QT, मग इथं सूत्र काय तयार होईल, QT चा वर्ग.
बरोबर या कर्णाचे कुठले दोन भाग आहेत, PT गुणिले TR, PT गुणिले TR. मित्रांनो आकृती कशी येऊ द्या, आकृतीची नावं बदलू द्या, पण सूत्र तयार करता आलं पाहिजे. मी बाजूला झालो, याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. आता आपण पुढे जाऊयात, पुढच्या गणिताकडे आपण वळूयात. बघा पुढच्या काही संकल्पनांचा विचार करू. आता इथे बघा पायथागोरसचं प्रमेय तुम्हाला म्हटलं, पायथागोरसचं प्रमेय काय, कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग, हे आपल्याला माहिती आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी बघा, कोनांची मापे 30 60 90 असलेल्या त्रिकोणाचे प्रमेय, म्हणजे 30 60 90चं प्रमेय मित्रांनो खूप महत्वाचं आहे. या गुणधर्मावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. बघा आता याच्यामध्ये काय, समजा आपल्याकडे एखादा काटकोन त्रिकोण आहे, अशा प्रकारचा एक त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोण. आता याच्यात लक्षात घ्यायचं आपल्याला, लक्षात घेण्यासारखी गोष्ट कुठली सांगतो तुम्हाला बघा, की काटकोन त्रिकोणात 30 कोणासमोरची बाजू आली रे आली 1/2 गुणिले कर्ण, हे लक्षात घ्या. आणि 60 कोणासमोरची बाजू आलेली आली वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण. एवढं लक्षात घ्यायचंय की 30 कोणासमोरची बाजू म्हणजे 1/2 गुणिले कर्ण आणि 60 कोणासमोरची बाजू म्हणजे वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण, एवढं लक्षात ठेवायचंय. म्हणजे माझ्याकडे एखादा काटकोन त्रिकोण असेल अशा प्रकारे, ज्याचं नाव असेल ए, बी आणि सी, याच्यामध्ये एक कोन 90 मापाचा, एक कोन 30 अंश मापाचा आणि एक कोन 60 अंश मापाचा असेल, तर 30 कोणासमोर जी काही बाजू असेल, 30 कोणासमोरच्या, 30 कोणासमोर, 30 अंश कोणासमोर बाजू कोण आहे, बीसी, काय बाबा बीसी, ही काय असते 1/2 गुणिले कर्ण. 30 कोणासमोर बाजू आहे बीसी, बीसी काय 1/2 गुणिले कर्ण, कर्ण कोण आहे एसी, 1/2 गुणिले एसी. आणि त्याच्यानंतर 60 कोणासमोर, हा बघा 60 मापाचा कोन त्याच्या समोर आहे एबी, ही काय असते वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण. इथं लिहायचं वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण कोण आहे एसी, बरोबर. आता इथं असं सूत्र तयार होतं. आता याच्यामध्ये समजा मला जर का एसी 12 दिलं आणि मग इथं एखादा प्रश्न आपल्याला विचारला जातो, एसी 12 दिली जातं आणि बाबा आता सोडवा, आता तुम्ही एबी आणि बीसी काढा. पण उत्तर लिहिताना आपल्याला कसं लिहायचं ते पण सांगतो की काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण नाव काय बाबा त्याचं, एबीसी मध्ये, एबीसी मध्ये जर तुम्ही बघितलं काय बाबा, कोन ए बरोबर 30 अंश, ओके, कोन बी बरोबर 90 अंश आणि कोन सी बरोबर 60 अंश. म्हणून कुठल्या गुणधर्मानुसार 30 अंश, 60 अंश, 90 अंशच्या प्रमेयानुसार असं लिहायचं बरं का, प्रमेयानुसार, प्रमेयानुसार. काही गणित सुद्धा आपण बघणार आहोत सराव संच 2.1 मधली, 2.1 मधली. पण मी गुणधर्म सुरुवातीला नीट समजून सांगतोय, कारण गुणधर्म जर समजून सांगितले, गुणधर्म जर तुम्ही समजून घेतले तर गणित समजून घ्यायला सोपं पडेल. आता 30 60 90च्या प्रमेयानुसार काय सूत्र, पहिलं बाबा काय सूत्र की 30 कोणासमोरची जी बाजू आहे बीसी, ती काय असते? 1/2 गुणिले कर्ण. कर्ण कोण आहे बाबा? AC आहे, बरोबर, AC. आता 1/2 गुणिले AC ची किंमत किती दिले? 12 दिले. मग इथं लिहिलं 12. आता बेस सक 12 म्हणून AC आलं 6, BC आलं 6. आता दुसरा पॉइंट, आता मला काय करायचे? AB काढायची असेल तर AB चं सूत्र काय बाबा? AB किती कोणासमोरची बाजू आहे? 60 अंश कोणासमोरची बाजू आहे. आणि 60 कोणासमोरची बाजू म्हणजे वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण असतं. मग इथं लिहायचं वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण. कर्ण कोण आहे? AC आहे. मग वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण किती आहे? 12. बे के बे बेसक 12. मग उत्तर किती आलं? 6 वर्गमुळात 3. तर अशा प्रकारे आपल्याला या कन्सेप्टवर आधारित प्रश्न विचारता येईल. ही सूत्र आहे, तर इथं आकृत्यांवरून सूत्र तयार करावे लागतात मित्रांनो, काय मोठं काम नाहीये. पुढे बघा, पुढचा एकदम महत्वाचा मुद्दा, पुढचा आता 45 45 90चं प्रमेय म्हणजे सेम आहे, जसं 30 60 90चं असतं ना, तसंच एखाद्या काटकोन त्रिकोणाचे कोन, समजा कुठला एखादा काटकोन त्रिकोण तुमच्याकडे असेल, आता याचे काही गुणधर्म लक्षात घ्या. समजा ABC काटकोन त्रिकोण आहे आणि याचे दोन कोन 45 मापाचे, ऍक्च्युली ह्या दोन बाजू एकरूप असतात आणि हा कोन 45 मापाचा आणि हा पण तुमच्याकडे 45 मापाचा असतो. तर इथं काटकोन करणारी प्रत्येक बाजू म्हणजे 45 अंश कोणासमोरची बाजू असते ती काय असते? 1 छेद करणी चिन्हात 2 गुणिले कर्ण. हे सूत्र लक्षात घ्या. ज्यावेळेस एखाद्या काटकोन त्रिकोणाचे कोन 45 45 आणि 90 अंशाचे असतील तर तिथं काटकोन करणारी प्रत्येक बाजू म्हणजे ह्या ज्या दोन बाजू आहेत ना, BC आणि AC, बरं का, सॉरी AB आणि BC, AB आणि BC या दोन्ही सुद्धा 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण. कर्ण कोण आहे बाबा? AC. AC च्या 1 छेद वर्गमुळात 2 पट असतात. ओके, आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. 30 60 90च्या प्रमेयामध्ये 30 कोणासमोरची बाजू 1 छेद 2 गुणिले कर्ण, 60 कोणासमोरची बाजू वर्गमुळात 3 छेद 2 गुणिले कर्ण, आणि या गुणधर्मामध्ये 45 कोणासमोरची बाजू 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण. तर ह्या कन्सेप्ट माहिती पाहिजे. ओके, आता आपण प्रत्यक्षात सराव संच बघू, पण तो बघण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट अनाउन्समेंट. जी मुलं ज्यांना गणित विषय अवघड जातोय तर अशा मुलांसाठी इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, गणित विषय अवघड जातोय, गणिताचा अभ्यास करता येत नाही, तर तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवलाय. आपलं ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर आपण काय केलंय, तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये काय आहे की गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज आहेत. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नावर आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये कुठले प्रश्न येऊ शकतात त्या इम्पॉर्टंट प्रश्नावर त्या कोर्समध्ये चर्चा केली. त्या कोर्सचा जर तुम्ही अभ्यास केला, प्रत्येक प्रकरणाचा जर नीट अभ्यास केला तर त्याचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या घटक चाचणी परीक्षेसाठी सुद्धा होईल, त्याचबरोबर तुमच्या सामायिक परीक्षेसाठी सुद्धा होईल, शाळेतल्या पूर्व परीक्षांसाठी आणि बोर्डाच्या परीक्षेसाठी सुद्धा त्या कोर्सचा उपयोग खूप महत्त्वाचा आहे. आणि या कोर्समध्ये मी आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह असतो, सोमवार, मंगळवार, बुधवार.
3 दिवस संध्याकाळी 8 वाजता मी लाईव्ह लेक्चर घेत असतो. ओके, तर तुम्ही लाईव्ह लेक्चर पण अटेंड करू शकताय. तर एकंदरीत याची फी किती, एकदम कमी, 49 रुपये प्रत्येक महिना. प्रति महिना किती रुपये बाबा, 49 रुपये. म्हणजे ऍक्च्युअल मध्ये मोबाईलचा रिचार्ज पण 49 रुपयाला नाहीये महिन्याचा, पण या 49 रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय आणि लाईव्ह लेक्चर पण बघू शकता आणि ऑफलाईन सुद्धा लेक्चर बघू शकता. ओके, तर अशा प्रकारे हा कोर्स आहे, तर तो परचेस करा. आपला ॲप आहे Creative Math Marathi, त्या प्ले स्टोअरला जा, Creative Math Marathi ॲपवरती जा आणि हा कोर्स परचेस करा. तर जाऊयात आता पुढे. पुढचे काही प्रश्न आपण या ठिकाणी आता बघूयात. खालीलपैकी बघा, पहिला जो प्रश्न आहे, पायथागोरसची त्रिकुटे कोणती? आता पायथागोरसची त्रिकुटे मधला हा पहिला प्रश्न. आता ती त्रिकुटं कसे ओळखायची बाबा, या ठिकाणी बघा, तर 3, 5 आणि 4, तर याच्यामध्ये सगळ्यात मोठी बाजू कुठली? सगळ्यात मोठी बाजू 5 दिसते. मग आता पायथागोरसचा प्रमेय जर तुम्ही विचार केला तर त्यानुसार काय असतं, कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग, आणि कर्ण सगळ्यात मोठी बाजू. आता इथं सगळ्यात मोठी बाजू 5 आहे, मग काय करायचं बाबा, 5चा वर्ग, 5चा वर्ग किती, 25. याला म्हणायचं समीकरण, याला म्हणायचं एक नंबरचं इक्वेशन. दुसरं काय बाबा, 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग करायचा, म्हणजे एकदा मोठ्या संख्येचा वर्ग केला की मग दोन लहान संख्यांच्या वर्गांची बेरीज करायची. आता एक आहे 3, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, बरोबर आपल्याकडे उत्तर आलं 25. याला म्हटलं नंबर 2. आता 1 आणि 2चा विचार केला तर दोन्ही बाजू सारख्या आहेत, मग इथं लिहायचं विधान 1 व 2 वरून, विधान 1 व विधान 2 वरून, विधान 2 वरून, 1 आणि 2 वरून जर तुम्ही बघितलं तर 1 आणि 2 वरून काय बाबा, दोन्ही बाजू सारखे आहेत. इथं 5चा वर्ग बरोबर 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग आपल्याला येतो, दोन्ही बाजू सारख्या आहे. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार, पायथागोरसच्या असं लिहायचं बरं का, पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार, पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार, पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार काय सूत्र, काय सॉरी काय होईल इथं की 3, 4 आणि 5 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे, हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. ओके, पायथागोरसचे त्रिकूट आहे, त्रिकूट आहे. तर एकदम सोपा मुद्दा आहे. जर या ठिकाणी दोन्ही बाजू सारख्या आल्या, 5चा वर्ग 25 आहे आणि 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग यांची जी बेरीज आहे ही सुद्धा 25 येते, सारखी येते, तर समजायचं पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार हे त्रिकूट आहे, नाहीतर मग ते नाही. ठीक आहे, पुढचा एक प्रश्न या ठिकाणी आपण बघू. आता इथे बघा एकंदरीत पुढचे पण काही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. 4, 9, 12. आता याच्यामध्ये बघा 4, 9, 12 दुसरा प्रश्न, सगळ्यात मोठा आकडा 12 आहे, 12चा वर्ग करा, 12चा वर्ग किती येतो 144, याला म्हणा नंबर 1. आता उरलेल्या दोन संख्या काय बाबा, 4चा वर्ग अधिक 9चा वर्ग करा, 4चा वर्ग 16, 9चा वर्ग 81. बेरीज किती झाली बाबा? 6 आणि 1 7, 8 आणि 1 9, 97. आता मला सांगा दोन्ही बाजू सारख्या आहेत का? मग इथं लिहायचं विधान 1 व 2 वरून, विधान 1 व 2 वरून, 2 वरून आपल्याला काय दिसतं बाबा? या दोन बाजू सारख्या नाहीयेत. 12चा वर्ग is not equal to, बरोबर नाहीये 4चा वर्ग अधिक 9चा वर्ग. म्हणून आपण म्हणू शकतो की 4 9 12 हे त्रिकूट नाही, हे पायथागोरसचे त्रिकूट नाही, पायथागोरसचे त्रिकूट नाही, त्रिकूट नाही. ओके, तर या ठिकाणी अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपल्याला सोडवता येऊ शकतो. एकदम सिंपल आहे, जास्त काय अवघड नाहीये. पुढचे प्रश्न तुम्ही सोडवू शकता. इथं काय करायचं, 74चा वर्ग करायचा, या दोघांच्या वर्गांची बेरीज. इथं 27चा वर्ग करा, या दोघांच्या वर्गांची बेरीज. 13चा वर्ग करा, या दोघांच्या वर्गांची बेरीज. 61चा वर्ग करा, या दोघांच्या वर्गांची बेरीज. चेक करा आणि सांगा बघा काय येतंय ते. ठीक आहे, हे तुम्ही ट्राय करू शकताय. पुढचा प्रश्न आपण बघूयात. बघा इथं काय करायचंय मला की या ठिकाणी MNP हा जो एक त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोण, याच्यामध्ये मला NQ काढायचं. आता बघा ही आकृती आल्यावर आपल्या समोर दोन सूत्र राहिली पाहिजे. एक तर काटकोन त्रिकोणातील समरूपतामध्ये हे तीनही त्रिकोण समरूप आहेत, तयार होणारे तीन त्रिकोण आहेत, 1 2 आणि एक मोठा 3. आणि दुसरं म्हणजे भूमिती मध्याचा गुणधर्म. आता मला काढायचा NQ, म्हणजे भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार आपल्याला एक सूत्र माहिती आहे की बाबा NQ चा वर्ग बरोबर MQ गुणिले QP. मग NQ काढायचंय मला, म्हणून मी इथं भूमिती मध्याचा गुणधर्म वापरेल. फक्त सूत्र कसं लिहिणार मी बाबा, काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण MNP मध्ये, MNP मध्ये बाबा काय दिलंय मला, लंब NQ लंब MP, बरं का, NQ लंब MP हे दिलेलं आहे. म्हणून भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार, भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार लिहा, गुणधर्मानुसार लिहा, काय लिहा, त्याला प्रमेयानुसार, प्रमेयानुसार भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार काय सूत्र तयार होईल, NQ चा वर्ग. सूत्र आपल्याकडे आहे NQ वर्ग बरोबर MQ गुणिले QP, MQ गुणिले QP झालं. आता याच्यात किमती टाकून देऊ. चला, MQ किती आहे, MQ ची किंमत मला दिलेली आहे 9 आणि QP 4 आहे, ही 9 आहे आणि ही 4 आहे. मग ते लिहायचं 9 गुणिले 4, 9 चौक किती बाबा 36. NQ चा वर्ग 36, मग NQ किती, 36 चा वर्गमूळ 6 झालं बाबा. एकदम सोपा विषय, म्हणजे सूत्रात फक्त किमती टाका, सूत्र तयार करा. पहिली गोष्ट NQ वर्ग बरोबर MQ गुणिले QP असं सूत्र तयार करता आलं पाहिजे. ठीक आहे, आणि मग त्याच्यात किमती टाकायच्या, उत्तर काढायचं. पुढे बघा या ठिकाणी सेम, आता आकृती थोडीशी उलटी केलेली आहे पण सेम गणित आहे. इथं हा लंब आहे बघा, इथं काय बाबा या ठिकाणी PM लंब QR आहे. आता इथं 8 दिले 10 दिले आणि मला काय करायचे, QR काढायचे. मग QR काढायचे, मग सूत्र आपल्याकडे अशी आकृती दिसल्यावर सूत्र काय येणार बाबा, भूमिती मध्याचा गुणधर्म लिहायचं. काटकोन त्रिकोण QPR मध्ये PM लंब QR म्हणून भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार एवढं लिहायचं आणि मग सूत्र लिहायचं PM चा वर्ग बरोबर QM गुणिले MR, QM गुणिले MR हे सूत्र लिहिलं. PM चा वर्ग, PM 10 आहे, 10चा वर्ग, QM गुणिले MR, QM 8 आहे, MR काढायचे, म्हणजे MR काढल्यानंतर ती QR तुम्हाला काढता येईल, बरोबर. MR काढल्यानंतर आपल्याला QR काढता येईल. 10चा वर्ग 100 बरोबर 8 MR, 8 गुणिले इकडे आले भागिले 100 भागिले 8 बरोबर MR. मग MR किती झाले बाबा? 8ने 100ला भाग लावा, 8ने भाग लावायचा 100ला, 8 एके 8, 10तून 8 गेले 2, वरून आले 0, 8 दुने 16, 20तून 16 गेले 4, पॉईंट दिला 0 घेत दिला, 8 पंचे 40, 40तून 40 गेले 0, तर किती आलं 12.5. MR बरोबर 12.5 आलं. चला MR 12.5 आलं, हे 12.5 आहे. आता मला काढायचं QR, मग QR किती असणार? QR हे 8 आणि हे 12.5 यांची बेरीज, म्हणजे एकंदरीत QM अधिक MR, QM अधिक MR, QM किती 8, MR 12.5. इथं लिहायचं 8 अधिक 12.5, 8 आणि 12 किती झाले बाबा 20.5, संपला विषय. म्हणजे अशा प्रकारे आपण हे जे काही प्रश्न आहेत ते सोडू शकतो बघा. तर मित्रांनो आपण इथं या ठिकाणी इथंच थांबूयात आजच्या चर्चेमध्ये. पण जर तुम्हाला ह्या पुढची गणितं बघायची असेल, ही व्हिडिओ जर संपूर्ण बघायची असेल तर काळजी करू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ज्या लिंक दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सराव संच 2 पॉईंटची जी लिंक आहे त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघू शकता. म्हणजे या सगळ्या सराव संचामध्ये सगळी गणितं त्या व्हिडिओमध्ये आहे, जिची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर आपण थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट मागाशी मी सांगितली होती की ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय अवघड जातो त्याच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. याच्यावरती आपण दर सोमवार, मंगळवार, बुधवार आठवड्यातून 3 दिवस आपण संध्याकाळी 8 वाजता लाईव्ह लेक्चर घेत असतो. तर हे लाईव्ह लेक्चर सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गणिताचा एक कोर्स बनवला आहे तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. फी फक्त किती आहे, 49 रुपये प्रत्येक महिन्याला. तर तुम्ही आपलं ॲप जर डाउनलोड नसेल केलं Creative Math Marathi तर ते ॲप डाउनलोड करा आणि ते ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये जो कोर्स आहे आपला गणित भाग 1 आणि 2चा इयत्ता 10वीचा तो परचेस करा, तुम्हाला खूप फायदा होईल. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघितली त्याबद्दल धन्यवाद. बाय सर्वांना.